नमस्कार मित्रांनो, मनोविज्ञान सांगतं जेव्हा तुम्ही एखाद्यावर प्रेम करता तेव्हा त्याच्या छोट्या छोट्या गोष्टी पण तुम्ही लक्षपूर्वक ऐकता, कारण तुम्ही तुम्हाला तो आवडत असतो आणि तुम्हाला असं वाटतं की त्याने खुश राहावं. सायकोलॉजीनुसार जर तुम्ही एखाद्याच्या बरोबर अधिक वेळ घालवता तेव्हा तो व्यक्ती तुमच्या दिमागात खूप खोलवर जागा करून घेतो आणि हळूहळू तुम्ही त्याच्या जीवनाचा एक हिस्सा बनून जाता. मनोविज्ञान सांगतं जेव्हा व्यक्ती दुसऱ्याविषयी अधिक विचार करतो तेव्हा तो व्यक्ती न बोलताही त्याचे विचार त्या व्यक्तीपर्यंत पोहोचवू शकतो. सायकोलॉजी सांगते लोक त्या गोष्टी कायम लक्षात ठेवतात ज्याच्यासोबत ते भावनात्मक रूपात जोडले गेलेले असतात, मग तो खुश असो किंवा दुःखी असो. मनोविज्ञान सांगतं तुम्ही जेव्हा एखाद्याला मनापासून पसंत करता तेव्हा त्या व्यक्तीमध्ये तुम्ही कोणती ना कोणती तरी खूबी नक्कीच पाहिलेली असते. मनोविज्ञान सांगतं की तुम्ही एखाद्याला केलेली छोटीशी मदत तिला त्या व्यक्तीला खूप मोठा बदल घडवून आणू शकतं, कारण ती मदत मानसिक रूपात मजबूत त्याला बनवत असते. मनोविज्ञानानुसार तुम्ही जेव्हा तुमच्या प्रिय व्यक्तीशी ब बोलता तेव्हा त्याचे शब्द तुमच्या हृदयाला जाणवतात आणि ते तुम्हाला मजबूत बनवण्यास किंवा शाब्दिक ताकद तुम्हाला नक्की देऊन जातात. सायकोलॉजी सांगते जेव्हा तुम्ही एखाद्या विषयी अधिक विचार करता तेव्हा तो व्यक्ती तुमच्या मानसिकरित्या तुम्हाला तो खूप महत्त्वपूर्ण बनलेला असतो. सायकोलॉजीनुसार एक एकदा तुम्ही एखाद्या व्यक्तीच्या जीवनाचा हिस्सा बनता तेव्हा तो व्यक्ती तुमचे प्रत्येक निर्णय आणि काम अप्रत्यक्ष रूपात तो तुमच्यासोबत असतो. मनोविज्ञान सांगतं जेव्हा तुम्ही तुमची असफलताला एक नवीन शिकवण म्हणून पाहता तेव्हा तुम्ही पुढे सफलता तुमच्या तेजीने वाढलेली दिसून येते. सायकोलॉजीनुसार लोक नेहमी तेच बोलतात जे ते स्वतः फील करतात, पण कधीकधी त्यांचे बोलणं आणि त्याचा अर्थ पूर्णपणे तो नसतो जो शब्दांमध्ये ते व्यक्त करतात. सायकोलॉजी सांगते एखाद्याबरोबर मनापासून बोलल्याने तुम्ही हे जाण तुम्हाला हे जाणवतं की तुम्ही त्याच्यासोबत एक विश्वास निर्माण केला आहे आणि जो त्या नात्याला आणखी मजबूत बनवतो. सायकोलॉजी सांगते जेव्हा तुम्ही तुमच्या समस्याचे समाधान मनापासून एखाद्या व्यक्तीला सांगता त्या तेव्हा त्या व्यक्तीप्रती समाधान, सहानुभूती, समजदारी तुम्हाला मिळते. पुरुषांना हे दोन संकेत मिळतात तेव्हा समजून जा की ती स्त्री तुमची मनापासून आठवण काढत आहे. पहिला संकेत म्हणजे तो पुरुष त्या स्त्रीविषयी त्या स्त्रीच्या विचारात हरवलेला असतो आणि हरवूनही जातो. तसेच असे काही त्याला असे बेचैनी आणि त्याचं मन कुठे लागत नाही. आणि दुसरा संकेत म्हणजे त्याचे शरीर शरीर बेचैन राहतं आणि त्याचं दिमाग सिर्फ फक्त आणि फक्त त्याच व्यक्तीच्या विचारात हरवलेलं असतं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा अशी विनंती करते.